नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ह्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगार का जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील मतगडाखळ घडामोडी वाशिम पोलीस स्टेशनच्या नूतनीकरणानिमित्त सत्यनारायण पूजेचे आयोजन नागरिक मान्यवर विविध पक्षांचा सहभाग शहापूर तालुक्यातील वाशिम येथे गुरुवारी दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी वाशिम पोलीस स्टेशनच्या नूतनीकरणानिमित्त सत्यनारायण वर्षापासून ारायण असलेल्या पोलीस स्टेशनच्या इमारतीचे आधुनिकीकरण होत नव्या उपकरणांसह सुसज्ज इमारतीत रूपांतर झाले आहे या सकारात्मक बदलाचे श्रेय पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे यांच्या पुढाकाराला दिले जात आहे या पूजन कार्यक्रमात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते वाशिम येथील जे डब्ल्यू कंपनी काही नामांकित कंपन्या तसेच स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने या नव्या इमारतीचे स्वप्न साकार झाले असल्याची माहिती श्री बारवे यांनी दिली कार्यक्रमाला वाशिम परिसरातील प्रतिष्ठित मान्यवर सामाजिक संस्था व्यापारी वर्ग तसेच विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी उपस्थित आणि सत्यनारायण पूजेद्वारे दर्शन घेऊन श्री बार्वे यांचा सत्कार केला कार्यक्रमादरम्यान महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती कल्याण समितीचे अध्यक्ष व शहापूरचे आमदार श्री दौलत दरोडा यांनी पोलीस स्टेशनला भेट देऊन पूजन कार्यक्रमास उपस्थिती लावली यावेळी श्री बारवे यांनी त्यांचे यथोचित स्वागत केले या कार्यक्रमात मनसे भाजपा राष्ट्रवादी आर पी आय पक्ष तसेच व्यापारी मंडळाच्या वतीने शुभेच्छा व सत्कार करण्यात आले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी आर एस पठाणे डी जाधव आर एल वाघ एल डी वातास व्ही यू गांजाळे एच एन शेळके आय एस करवंदे आर के भोसले पी एच सूर्यवंशी व्ही पी बिन्नर पी वाय कादरी यू आर चव्हाण so व इतर सर्वच कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली होती नेते डॉक्टर आणि अखंड महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना अभिवादन आदरणीय खरोखर मी मनापासून कौतुक करतो की हा इतिहास झाला आमच्या वाशिमचा वाशिम मध्ये आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की खरोखर इथे साप वगैरे निघायचे रात्रीच माणसं सुद्धा याला घाबरायचे आणि आता अशी परिस्थिती आहे की हे खरोखर साहेबांनी पोलीस स्टेशनला आम्ही आल्याच्यानंतर आम्हाला असं वाटतं की आम्ही एखाद्या डी जी आय जी काही एस पी साहेबांच्या ऑफिस आलो असा आम्हाला वाटायला लागलो अतिशय सुंदर प्रकारे साहेबांनी एक दोन तीन महिन्यात मेहनत करून जो ऑफिस बनवलं काही कोणाकडून पैसा न घेता काही सरकारी निधी न वापरता साहेबांनी स्वतःच्या स्व खर्चाने याच्यात पैसे टाकून हे पोलीस स्टेशन बनवले आहे लोकांचा गैरसमज होतो की पोलीस स्टेशन पैसाच पैसा आहे आणि इकडनं घेतलं तिकडनं असं कुणाकडून साहेबांनी काही घेतलं नाही स्व खरचानी साहेबांनी या इमारतीसाठी खूप अशी मेहनत घेऊन आर्थिक योगदान करून सगळे हे पोलीस स्टेशन आज उभं केलं आहे मी पूर्ण पोलीस स्टाफचे अधिक सर्व साहेबांचे मी मनापासून अभिनंदन करतो अधिक आभार मानतो आदरणीय विनोदजी थोरास आमचे महाराष्ट्राचे युवा आघाडीचे उपाध्यक्ष आलेले आहेत अमोलजी गायकवाड सह सो सचिव महाराष्ट्राचे आलेले आहेत आशय शिंगवा आलेले आहेत आदरणीय सुनील जागताप साहेब आलेले आहेत विसोरा साहेब आलेले आहेत बाळासाहेब सुष्टी आलेले आहेत सचिनजी घेगडे साहेब आलेले आहेत या सर्व कार्यकर्त्यांप्रमे साहेब मी मनापासून आपले आभार मानतो अधिक अभिनंदन करतो की खरोखर कर पोलीस ऑफिसर तुम्ही आहात आम्हाला तुमचा गर्व आहे रिटायरमेंट झाल्यानंतरही आम्ही तुम्हाला शोधत येऊ तुम्ही कोणत्या गावी राहता कारण का तुमचे विचार खूप चांगले आहेत तुम्ही या पोलीस स्टेशनला आल्यापासून कोणत्याही माणसावर किंवा कोणत्याही माणूस आलेला त्याच्यावरती अन्याय झालेला नाही मी बघितला अशी अतिशय आणि वाशी हनुमान कॉलनीचे अध्यक्ष संजय कलवळकर साहेब त्याशिवाय अनेक मान्यवरांच्या वतीने खाजुलीचे आमचे विनोद जाधव साहेब उद्योजक या सर्वांच्या वतीने आज आम्ही या वाशिमच कर्तृत्व बजावणारे बारवे साहेब यांचा सा, या ठिकाणी पुष्प देऊन आणि पुष्प देऊन त्यांचं कौतुक करतोय कारण आज गुरुवार दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस आजच्या या शुभ मुहूर्तावर वाशिम पोलीस ठाण्याचं गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये रूपांतर झाल्यानंतर या ठिकाणी जुनी मोडकडीस अशी शहापूरची चौकी होती पण पोलीस स्टेशन झाल्यानंतर या ठिकाणी इमारत नूतनीकरणाचं काम आतापर्यंत चांगल्या पद्धतीनं झालं नव्हतं बऱ्याचदा प्रयत्न केल्यानंतर आता आपण या याच्यामध्ये डी काही फंड्स उपलब्ध होऊन या ठिकाणी आपण या जुन्याच इमारतीचं नूतनीकरण करून घेतलेलं आहे फार चांगल्या पद्धतीनं इमारत आता कर्मचाऱ्यांना पूर्वी तिथं साप वगैरे निघायचे मैदानसुद्धा आपण स्वच्छ करून घेतलेले आहे फार सुंदर पद्धतीनं नागरिकांना सेवा देण्याच्या दृष्टीनं एक उत्कृष्ट असं पोलीस स्टेशनचं इमारत या ठिकाणी नागरिकांच्या सहकार्यातून आपण तयार केलेले आहे तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच नवनवीन घडामोडी पाण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकाला विसरू नका आमचे आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा या याच ठिकाणी या तो तोपर्यंत धन्यवाद